सांगोला तालुक्यामध्ये निवड निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशांमध्ये राजकीय पक्षांच्या हालचालींना सध्या वेग येताना दिसतोय. चर्चेच्या युतीला पूर्णविराम मिळणार आहे का, आणि तो मिळणार तर कधी मिळणार, कोण कोणाचा यामध्ये करेक्ट कार्यक्रम करणार, याकडे सर्व जनतेचे लक्ष लागून आहे. निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या चौथ्या दिवशी, अर्ज प्रक्रियेच्या चौथ्या दिवशी सात अर्ज प्राप्त झाले असल्याची माहिती प्रशासनाने दिली. यामध्ये सहा पुरुष आणि एक महिला असा अर्ज दाखल झाला. सांगोला तालुक्याची नगरपालिका निवडणूक ही दारात उभी आहे, परंतु पक्षाचे रात्री अपरात्री, दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करून अनेक बैठकांचे सत्र सुरू आहे, अशी चर्चा सध्या जनमानसात होती. निवडणुकीत तसं पाहिलं तर शुकशुकाट आहे, परंतु युतींच्या चर्चेला मात्र सध्या जोर धरत आहे. कोण कोणासोबत जाणार, कोण कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार, याकडे मात्र जनतेचे लक्ष लागून आहे. जनता विचारतीये पक्षांना की तुम्ही नक्की सौदे कोणासोबत करणार. जनता विचारते उमेदवारांना नक्की तुम्ही जाणार आहात कोणत्या पक्षातून कोणत्या पक्षात. जनता विचारते उमेदवारांना तुम्ही या सगळ्या पक्षप्रवेशानंतर युतीनंतर सांगोलकरांचा विकास करणार आहात का. जनता विचारते गेल्या पाच वर्षातील विकास थांबलाय तो पुढे तुम्ही घेऊन जाणार आहे का. जनता विचारते तुम्ही विकासाला खीळ घालणार की तुम्ही विकास पुन्हा जोर धरून जोराने करणार. जनता विचारते तुमचं निवडणुकीच्या तीन दिवस आधी सुद्धा फायनल होत नाही, तुमचं ठरत नाही, तर आम्ही नक्की करायचं काय. जनतेच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाल्याने सध्या जनतेमध्ये अस्थिरतेचे वातावरण निर्माण झाले. परंतु राजकीय पक्षांकडून सूत्रांनी माहिती घेतली असता अशी माहिती मिळाली की अनेक चर्चा, अनेक गोष्टी सध्या फायनल झाल्या आहेत, सध्या त्या पूर्णत्वास जात आहेत, परंतु योग्य वेळ येण्याची सर्वजण वाट सुद्धा पाहतात. असे असताना InpublicNews ने राजकीय विश्लेषकांशी बातचीत केली. यावर त्यांनी सांगितलं की पुढील दोन दिवसात याचे सर्व चित्र स्पष्ट होण्याचे संकेत राजकीय विश्लेषकांनी दिले आहेत. सांगोला तालुक्याचे सर्व नागरिकांचे लक्ष युतीकडे लागले असून सध्या आगामी निवडणुका या रंगतदार चटकदार झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि तशा पद्धतीनं या निवडणुका होणार असल्याची माहिती राजकीय विश्लेषकांनी दिली. या सर्व घडामोडींवर InpublicNews चे बारीक लक्ष असेल.
पक्षातील होणारी युती असो, उमेदवारांचा पक्षप्रवेश असो किंवा उमेदवार प्रशासनाकडे भरणारे अर्ज संख्या असो, प्रत्येक वार्डातील नागरिकांचे मत असो, उमेदवारांची आश्वासने आणि ती होणारी आश्वासने उमेदवार पूर्ण करणार आहेत का, कशा प्रकारे ते पूर्ण करतील, थांबलेला विकास पूर्णत्वास जाईल का, या सर्व बारीक गोष्टींकडे प्रत्येक हालचालीवर निवडणुकीच्या InpublicNews बारकाईने लक्ष ठेवून आहे. प्रत्येक घडामोड आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी InpublicNews रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून आपल्यासाठी तयार आहे. तर नक्कीच InpublicNewsला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.